कोणत्याही भाजीची चव दुपटीने वाढवणारा हा कांदा लसूण मसाला. हा मसाला बनवणार असाल तर 1 किलोच्या अचूक प्रमाणामध्ये कसा बनवायचा ते पाहणार आहोत. सोबतच खूप साऱ्या टिप्स व मिरची कोणती निवडावी याची डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये मी दिली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अतिशय उपयुक्त व योग्य प्रमाण दिलेले आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कोणत्याही भाजीसाठी जर तुम्ही नॉनव्हेज, व्हेज सर्व भाजीसाठी हा मसाला चालतो. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मिरची कोणती निवडावी, इथे आपण बॅडगी मिरची घेतलेली आहे, बघू शकता. प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. अशा प्रकारे ही लाल चुटूक अशी बॅडगी मिरची घेतलेली आहे. खूप छान याने कलर येतो आणि ही मी अर्धा किलो घेतलेली आहे आणि उन्हामध्ये वाळून घेतलेली आहे. त्यानंतर ही आहे छोटी जी दिसतीये ती लवंगी मिरची, ती तिखट असते. हा मसाला आपण 1 किलोच्या प्रमाणात करणार आहोत. आणि दुसरी आहे ती संकेश्वरी मिरची, तीही तिखट असते आणि कलरलाही अशी तेलकट असते, त्यामुळे मसाला छान आणि कलर पण येतो आणि दिसायलाही असा भाजीला तेलकटपणा येतो. त्या सर्व मिरच्या आपण भाजून घ्यायच्या आहेत, छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. गॅस फार मोठा नाही करायचा, सारखं असं हलवत राहायचं. भाजल्यावरती ते मसाला खूप दिवस टिकतो आणि चव पण छान लागते. सर्व मिरच्या मी अशाच भाजून घेणार आहे. 1 ते 5 ते 7 मिनिट आपल्याला मिरच्या भाजायला लागतात. बघू शकता मिरच्या कशा आपल्या भाजल्यानंतर त्याचा कलर कसा बदललेला आहे आणि कुरकुरीत झालेल्या आहेत. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशा छान छान रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहेत.
चांगल्या अशा वरखाली करून घ्यायच्या आहे तळापर्यंत, म्हणजे सगळ्या मिरच्या भाजल्या जातात. भाजताना थोड्याफार खाली पडतात, परंतु अशा हलवूनच घ्यायच्या. जास्त अशा म्हणजे तिखट ठसका पण लागत नाही याच्या सारखं हलवल्यामुळे, आणि सर्व भाजल्या पण जातात. त्यानंतर आपण हे मसाले घेतलेले आहेत. मसाल्याचं प्रमाण आणि कोणते घेतलेले आहेत ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, कारण खूप सारे मसाले आहेत, ते एवढे सगळे एकावेळी सांगणं व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रमाणासह मसाल्याची नावं पण दिलेली आहेत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओच्या शेवटी खास अशी टिप्स दिलेली आहे, मसाल्याला रंग कसा लाल रंग येण्यासाठी व मसाला जास्त वर्षभर कसा टिकवायचा याच्या टिप्स दिलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. कढईमध्ये चमच्याने तेल घातलेलं आहे, 1 चमचा. आता हे मसाले आपण भाजून घ्यायचे आहेत. आता हे मसाले सर्व असे एकसारखे बारीकच आहेत, त्यामुळे एकत्रच भाजायचे, त्यामुळे आपला वेळही वाचतो आणि सर्व मसाले एकत्र भाजलेही जातात. मात्र तेल टाकून सारखं हलवत राहायचं. बघू शकता. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तीळ घातलेले आहेत, जिरे, हिरवी वेलची, खूप सारे मसाले आहेत त्यामुळे एकत्र मी घालून घेतलेले आहेत. तेल टाकून एकत्रच भाजून घ्यायचे आहेत चांगले. एक 5 ते 7 मिनिटे मसाले भाजायला लागतात. मात्र मसाला हा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. असं सारखं हलवत राहायचं म्हणजे छान असा भाजला जातो खमंग. वास पण खूप छान येतोय.
ह्या मसाल्याने कुठलीही भाजी तुम्ही करू शकता, भरली वांगी, नॉनव्हेज किंवा आपण वाटणाच्या भाज्या मसाल्याच्या, काळ्या मसाल्याच्या खूपच छान आणि सुंदर टेस्ट येते आणि हा मसाला खूपच छान लागतो. काढून घेतलेले आहे, भाजलाय मसाला. त्यानंतर आपण उरलेला मसाला पण भाजून घ्यायचा आहे. सर्व खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत. हलवत राहायचं आहे. महत्त्वाची टीप म्हणजे मसाला चांगला भाजल्यामुळे मसाल्याची चव तर छान लागतेच, पण तो वर्षभर छान असा टिकतो. यासाठी आपण घेतलेला आहे तेल घालून घेतलेलं आहे. हलवून घ्यायचं आहे सारखं. 5 ते 7 मिनिटं हे भाजायला लागतात. हलवत राहिल्यामुळे मसाला करपत नाही व खमंग भाजला जातो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. त्यानंतर आपण हळद भाजून घ्यायची आहे. फोडून घेतली तरीही चालते आणि नाही घेतली तरी चालते, कारण डंकामध्ये दळून आणताना आपण ही फोडणारच आहोत, पण तेलामध्ये छान अशी भाजून घ्यायची आहे. त्यातच सुंठ पण घालून घेतलाय, सुंठ पण भाजून घ्यायचं आहे. सर्व घरभर मसाल्यांचा वास दरवळतोय, त्यामुळे भाजी तर फार टेस्टी होणार आहे. अशा प्रकारे तुम्ही जर मसाला तयार केला तर तुम्ही याच पद्धतीने मसाला कायम बनवणार आणि भाज्या पण छान छान होणार. काढून घेतलेला आहे. मेथी मात्र जास्त भाजायची नाही, अगदी थोडीशी गरम कढईमध्ये 1-2-3 मिनिट आपली अशी भाजून घ्यायची आहे, कारण जास्त भाजली तर मेथीचा कडवटपणा उतरतो, त्यामुळे मेथी ही 2-3 मिनिटे भाजून घ्यायची आहे बारीक गॅसवरती.
मेथी भाजून झालेली आहे. तमालपत्र हे सर्वात शेवटी घेतले कारण ते खूप आहेत आणि कढईमध्ये
लाकडाचे का कसले?
हलवता पण येत नाही सगळ्यामध्ये, त्यामुळे वेगळे मी भाजून घेतलेले आहेत. असे सारखे हलवून घ्यायचे, चांगले कुरकुरीत करायचे आहेत, म्हणजे त्यातलं मॉइश्चरायझर निघून जातं. हे बघा, असे छान असे कुरकुरीत भाजलेले आहेत. कढईत पण असे हलके हलके झालेले आहेत. त्यानंतर आपण दुसरा मसाले पण घालून घ्यायचे आहेत. दालचिनी, उरलेले सर्व मसाले घालून तेल टाकून पुन्हा एक 5-1 मिनिटं परतून घ्यायचे. भाजल्यामुळे मसाल्याची चव छान लागते, चव व रंगही छान येतो. जायफळ घातलेली आहे 2, तेही भाजून घ्यायचे आहेत मसाल्याबरोबरच. सर्व मसाले भाजल्यामुळे त्यातलं मॉइश्चरायझर आहे ते निघून जातं व मसाला आपला छान कुरकुरीत वर्षभर टिकायला छान राहतो. सर्वात शेवटी आता धने भाजून घ्यायचे आहेत. धने हे एक 5-7 मिनिटं चांगले खमंग असे भाजून घ्यायचे आहेत तेल टाकून. धने भाजताना त्याचा वास खूपच छान येतोय. 5 ते 7 मिनिटं सारखे भाजून घ्यायचे आहेत धने. हे बघा, धने भाजून झालेले आहेत, अशा प्रकारे काढून घ्यायचे आहेत. त्याच कढईमध्ये मी हिंग पण भाजून घेणार आहे.
व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशाच छान छान रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. मग माझ्या नवीन रेसिपींची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. हिंग एक 2-3 मिनिटं परतून घ्यायचा आहे. हिंगाचा पण असा खूप छान वास येतोय, असा खडा हिंग आहे. मसाला अगदी छान आणि जबरदस्त होणार आहे. खूपच टेस्टी टेस्टी भाज्या सर्वांना खायला मिळणार तुमच्या घरामध्ये, जर तुम्ही हा मसाला ह्या प्रमाणात तुम्ही तयार केला तर. सर्व मसाले मी छान असे खमंग भाजून घेतलेले आहे. बघू शकता मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आता कांदा घेतलेला आहे अर्धा किलो, तो बारीक असा उभा चिरून घेतलेला आहे आणि कांदाही भाजून घेतलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे कांदा भाजून घेतलेला आहे तेल टाकून. लसूण एक पावशेर लसूण घेतलेला आहे, सोलून घेतलेला आहे छान असा. एक वाटी तेल घेतलेलं आहे, खडा मीठ घेतलेलं आहे, खोबरं पावशेर घेतलेलं आहे उभं चिरून, तेही भाजून घेतलेलं आहे आणि खडा मीठ घेतलेला आहे. ते आपण घालून हे वाटून घ्यायचं आहे कांदा. अशा प्रकारे कांदा भाजून घेतलेला आहे. बघू शकता कांदा किती छान भाजलेला आहे. उभा चिरून घेतलेला आहे कांदा. 5 ते 7-10 मिनिटं कांदा भाजायला लागतात. खोबरं पण भाजून घेतलेलं आहे. 5 ते 7 मिनिटं खोबरं भाजायला लागतात. खमंग असं भाजून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये थोडंसं मी त्याला बारीक करून घेणार आहे, म्हणजे आपण जे डंकामध्ये वाटायला देणार आहोत त्यामध्ये त्याचे तुकडे राहत नाही. हे बघा, अशा प्रकारे मी वाटून घेतलेलं आहे. वाटून मी असं डंकामध्ये नेणार आहे. त्यात थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे हे छान असं वाटलं गेलेलं आहे.
काढायचं कसं? वापरलंच नाही मी हा भांडा. कसं काढायचं याला?
असेच जर अख्खे तुकडे नेले तर ते पटकन बारीक होत नाही व त्याचे थोडे थोडे तुकडे मसाल्यामध्ये राहू शकतात. म्हणून मी अशा प्रकारे बारीक करून घेतल्यामुळे मसाला छान आणि एकसारखा बारीक होणार आहे. काढून घेत आहे.
ते घे ना काहीतरी ताटात.
सर्व खोबरं मी असंच बारीक करून घेणार आहे. आता कांदा घालायचा आहे. हा अर्धा किलो कांदा मी छान असा शिजवून भाजून घेतलेला आहे तेलावरती. एक 3 ते 4 चमचे तेल घालून भाजून घेतला आहे छान उभा पातळ कापून. तो मी मिक्सरमध्ये खडा मीठ घालून बारीक करून घेणार आहे. कांद्यामध्ये मीठ घातल्यानंतर त्यात मॉइश्चरायझर राहत नाही, म्हणजे मसाला आपला छान टिकतो. तुम्ही कांदा भाजताना ही मीठ 1 चमचाभर घालू शकता, त्यामुळे कांदा लवकर भाजतो. ही महत्त्वाची टीप आहे. कांदा भाजतानाच तुम्ही बारीक मीठ घालू शकता. हे बघा, अशा प्रकारे कांदा मी वाटून घेतलेला आहे, काढून घेणार आहे. थोडा राहिला होता त्यात पण मी मीठ घालून पुन्हा वाटून घेत आहे. असं वाटून नेल्यामुळे मसाल्यामध्ये आपले तुकडे शिल्लक राहत नाही कांद्याचे व खोबऱ्याचे. असा कांदा आपला बघू शकता किती छान झालेला आहे. त्यानंतर लसूणही मी बारीक करून घेणार आहे. हे बघा, असं फार बारीक नाही केला तरी तो आपण डंकामध्ये नेणार तेव्हा बारीक होणारच आहे. अशा प्रकारे लसूण पण आपला बारीक करून झालेला आहे. हे सर्व मी मसाले मी डब्यामध्ये पॅक करून नेणार आहे आणि डंकामध्ये सर्व मसाले मी दळून आणणार आहे. दुसरी बॅच पण मी असेच बारीक करून घेतलेली आहे. वास खूप छान येतो. हे बघा, अशा प्रकारे मी डब्यामध्ये हे सर्व घेऊन जाणार आहे आणि डंकामधनं बारीक करून आणणार आहे, मसाला दळून आणणार आहे. मिरची झाकण लावून सर्व एका पिशवीमध्ये घेऊन जाणार आहे. भाजलेले मसाले, मिरच्या आणि वाटलेला आपण हे कांदा लसूण तेल खोबरंचं वाटण.
हे सर्व घेतलेलं आहे. आता मी हे डंकामध्ये घेऊन चाललेली आहे, वाटून आणणार आहे. त्यानंतर तयार झालेला मसाला बघू शकता कसा झाला असेल. सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. हे भाजलेलं आहे ते एका पिशवीमध्ये मी प्लॅस्टिकच्या घेतलेलं आहे पॅक करून. भाजल्यानंतर खूपच छान वास येतोय. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि सर्वात शेवटी मसाल्याला कलर छान येण्यासाठी काय करायचं ती टिप्स पण तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मसाला वर्षभर कसा टिकवायचा तेही मी सांगणार आहे व्हिडिओच्या शेवटी. मिरच्या पण घेतलेल्या आहेत प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये. हे सर्व मी आता घेऊन चाललेली आहे. मसाला आपण दळून आणलेला आहे, बघू शकता कसा कलर छान आलेला आहे. बरणी मी ही 3 किलोची बरणी आहे, ही मी धुवून स्वच्छ धुवून उन्हामध्ये एक दिवस ठेवली होती. महत्त्वाची टीप म्हणजे, आणि मगच त्यामध्ये मसाला भरलेला आहे. रंग वास खूपच छान आलेला आहे मसाल्याला. आणि महत्त्वाची टीप म्हणजे हा बघा असा प्रकारे मसाला दळून तयार झालेला आहे. मसाल्याला रंग येण्यासाठी महत्त्वाची टीप म्हणजे आपण तेल घालायचं आहे मसाल्यामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे मसाल्याला खूपच छान रंग आणि मसाला हा आपला वर्षभर टिकतो आणि भाजी ही तितकीच छान तरीवाली किंवा छान अशी चविष्ट होते आणि मसाला वर्षभर टिकण्यास मदत होते. ही महत्त्वाची टिप्स. बघू शकता कलरमध्ये तेल घातल्यानंतर कसा बदल झालेला आहे. मसाला अजिबात कोरडा कोरडा होत नाही, जसाच्या तसा तेलामुळे वर्षभर टिकून राहतो. कशी वाटली तुम्हाला रेसिपी मसाल्याची नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अशा प्रकारे मसाला बघा किती छान कलर आलेला आहे. कुठलीही भाजी तुम्ही तयार करू शकता.